नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. सध्या सुरू आहेत आपला पवित्र असा pitrupaksh म्हणजे पितृपंधरवाडा. हा pitrupaksh म्हणजे आपण आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता बाळगण्याचा काळ. या पितृपंधरवाड्यामध्ये ज्यांना पितृदोष असतील किंवा नसतीलही आणि ज्यांना आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील ते वेगवेगळ्या सेवा उपासना करत असतात. त्या संदर्भात काही लहान लहान सेवा उपासना मी आपल्या चॅनलवर याआधी अपलोड केलेल्याच आहे व्हिडिओच्या रूपामध्ये. तर आज महत्त्वाचा एक विषय तो म्हणजे आपण सगळेजण पितृपक्षामध्ये प्रत्येकाच्या घरी, बहुतांश प्रत्येकांच्या घरी श्राद्धविधी हा होत असतो. तर या श्राद्धविधीमध्ये आपण कोणते पदार्थ बनवायला पाहिजे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्राद्धाचे पान आपण कसे वाढायचे. श्राद्धाचं आपण जे पात्रवळी किंवा जे पान वाढतो त्याला एक वस्तू आवर्जून आपल्याला आधी लावावी लागते. बरेच जणांना ही गोष्ट माहिती असेल आणि शक्यतो किंबहुना बरेच जणांना माहीतही नसेल, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. आता वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पदार्थ श्राद्धविधीमध्ये करण्याची परंपरा असते, पण नॉर्मली सहसा सगळीकडे आणि महत्त्वाचे केले जाणारे पदार्थ जे आपण करायलाच हवेत ते कोणते पदार्थ आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते आहे. श्राद्धाच्या स्वयंपाकात कोणकोणत्या पदार्थांचा समावेश असावा हे आपण जाणून घेतो आहात. तर श्राद्धाच्या दिवशी तयार करण्यात येणारा स्वयंपाक हा अति आदर्श मानला जातो. वास्तविक असा स्वयंपाक वर्षभर केला जाणे आवश्यक असते, पण वर्षभर नाही तरी किमान श्राद्धाच्या दिवशी तरी आदर्श स्वयंपाक करावा अशी किमान अपेक्षा आहे. श्राद्धाच्या दिवशी डावा, उजवा, समोरील व मध्य असा चारही भागातील चौरस पदार्थ सांगितले गेलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, श्राद्धाच्या दिवशी पानाच्या डावीकडे, उजवीकडे, समोरील व मध्य भागात अशा चार भागातील चौरस पदार्थ सांगितले गेलेले आहेत. आणि ते पदार्थ म्हणजे डावीकडे आपल्याला वाढायचे असते लिंबू, चटणी, कोशिंबीर व कोकम सोलाची किंवा आमसुलाची चटणी हे पदार्थ असावेत. उजवीकडे असते खीर, पालेभाजी, एखादी फळभाजी हे पदार्थ उजवीकडे असावेत. त्यासमोर सांबार किंवा आमटी किंवा पातळ भाजी, त्यानंतर कढी, पापड, कुरडई, भजी, माशवटक, माशवटक म्हणजे उडदाचे वडे हे पदार्थ अवश्य असावे. मध्यभागी भात, पोळी, पुरी, चपाती किंवा पक्वान्न, दूध, दही, साखर हे पदार्थ असावेत असे सांगितले गेले आहेत. श्राद्धाच्या भोजनविधीचे खास विशेष म्हणजे त्या दिवशी आपल्याला एक विशिष्ट गोष्ट किंवा विशिष्ट आपण वस्तू म्हणूया, त्या ज्या पानावर आपण पितरांना हे जे आपण स्वयंपाक केलेला आहे, पदार्थ बनवले आहे ते आपण त्यांना वाढणार आहोत, तर त्या पानाला आपल्याला ते जे पान आहे जे आपल्याला वाढायचं आहे पितरांसाठी, त्या पात्रास आपल्याला सुरुवातीला तूप लावायचे असते व शेवटीही पात्र वाढल्यानंतर तूप वाढायचे असते. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला की पात्र वाढताना त्या पात्राला तूप लावायचं, त्यानंतर ह्या चार पद्धतीने चार भागामध्ये विभाजित करून आपल्याला हे पदार्थ वाढायचे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला या पात्रावर तूप वाढायचं आहे. त्यानंतर त्या त्या दिवशी पितृपात्रास उलट्या दिशेने भस्माची रेष पिशंगी काढतात. आपण नॉर्मली भस्माची रेष जी जशी आपण सरळ काढतो त्या पात्राला आपल्याला उलट्या दिशेने भस्म एका रेषेत लावायचं आहे. एरवीच्या वेळी देखील एकास कमी दुसऱ्यास जास्त, एकास चांगले दुसऱ्यास निकृष्ट असे पदार्थ कधीही वाढू नये. आपल्याला सगळ्यांना सारखे पदार्थ वाढायचे आहेत. विशेषतः श्राद्धाच्या दिवशी तर मुळीच असा भेदभाव करू नये. पक्वान्न म्हणजे लाडू इत्यादी हातानेच वाढावे, पण भाजी, कोशिंबीर, चटणी इत्यादी पदार्थ कधीही हाताने वाढू नयेत. त्यासाठी पळी चमचा वापरावी. जे पदार्थ भोजनास तेच पदार्थ अल्प प्रमाणात भाताचा पिंड करताना घालावेत. हा आवर्जून नियम प्रत्येक श्राद्धाच्या घरी पाळला गेला पाहिजे. त्यानंतर आहे श्राद्धीय ब्राह्मणांना व एरवी देखील नेहमी जेवणाच्या वेळी मीठ कधीही ताटात पहिल्यांदा वाढू नये. मीठ हवे असल्यास भोजन प्रारंभ झाल्यावर मगच वाढावे. काही लोक अगदी अट्टहासाने भोजनपात्रात सुरुवातीला मीठ वाढून मगच इतर पदार्थ वाढतात. त्याचप्रमाणे चटणी, उडीद वडे, आळवाची भाजी इत्यादी पदार्थ एरवी टाळले जातात. या सर्व प्रकारातून त्यांचे श्राद्धाविषयीचे अज्ञान व गैरसमज व्यक्त होतात. त्यातून मग चुकीच्या रूढींना उत्तेजन मिळते. श्राद्धाच्या भोजनाविषयी हे पदार्थ एरवीही अवश्य घ्यावेत. श्राद्धामधील पिशंगी मात्र एरवी काढली जात नाही. पिशंगी म्हणजे भस्माची जी सरळ रेष काढणार आहोत आपण, ती उलट्या बाजूने काढायची आहे.
श्राद्धामधील पिशंगी मात्र एरवी काढली जात नाही. त्याचप्रमाणे एरवी तूप सर्वात आधी पात्राला लावले जात नाही आणि तूप शेवटी देखील वाढले जात नाही. तर हे जे नियम आहेत आपण पाहिलेत, हे आपल्याला श्राद्धाचं पान वाढताना किंवा श्राद्धाचा नैवेद्य पात्र वाढताना आवर्जून करायचे आहेत. तर आशा करते तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल. तुम्हाला यातनं थोडी काही जर का माहिती नसेल ती माहिती कळली असेल अशी आशा करते आणि व्हिडिओचा इथे शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.